चाफा आहे आपल्याकडे. सोनचाफा नाही, ओनली चाफा.
अर्चना शिंदे ताई, खूप दिवसातून तुमची कमेंट आली आणि तुम्ही खूप दिवसातून लाईव्ह आल्या. सारिका लाईफस्टाईल ताई, मी माझ्या मूर्तीची खूप वाट पाहत आहे, ऑर्डर केली आहे.
बरं बरं चालेल.
साक्षी चौधरी, वरुड कांजी.
आता जस्ट करवाडच आहोत.
मिळेल मिळेल स्वा ताई, मिळेल तुम्हाला. स्वामी नक्की तुमच्या घरी विराजमान होतील. निकिता मोरे, श्री स्वामी समर्थ. वर्षाताई, श्री स्वामी समर्थ. सुनीताताई, श्री स्वामी समर्थ. दीपालीताई, श्री स्वामी समर्थ. प्रिया राणेताई, श्री स्वामी समर्थ.
अजून काही द्यायचं? अजून हो, द्यायचं ना.
यादवताई, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करा. तर आत्ताच्या लाईव्हमध्ये तुम्हाला बघा अ, अष्टलक्ष्मी फ्रेम भरपूर ताईंना हवी होती. तर बघा, सध्या अष्टलक्ष्मी फ्रेम जे आहेत त्या दोन आपल्याकडे स्टॉकमध्ये आहेत.
श्री स्वामी समर्थ. तर बघा अष्टलक्ष्मी फ्रेम बघा परवाच्या लाईव्ह मध्ये रेणुताईंनी बुकिंग केली होती, रेणुताई. तर बघा सध्या अष्टलक्ष्मी फ्रेम बघा आपल्याकडे दोन उपलब्ध आहेत. आता अक्षय तृतीया येते आणि बऱ्याच ताईंना दादांना त्यांच्या नवीन शॉपमध्ये बघा अष्टलक्ष्मीची फ्रेम लावायची आहे. ज्यांना ज्यांना अष्टलक्ष्मी फ्रेम हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. पुण्याच्या पत्त्यासाठी रंजनाताई व्हॉट्सअप मेसेज करा. पुण्याचा पत्ता ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा अष्टलक्ष्मी फ्रेम ज्या ज्या ताईंना क्वालिटी बघू शकता, हे बघा क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, कारण तुमच्या व्यवसायामध्ये बिझनेसमध्ये ज्यांना ज्यांना अष्टलक्ष्मी फ्रेम हवी आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अष्टलक्ष्मी फ्रेम आपल्याकडे उपलब्ध आहे, फक्त दोन क्वांटिटीमध्ये आहेत. ज्यांचं पहिलं बुकिंग होईल त्यांना ही अष्टलक्ष्मी मातेची फ्रेम मिळेल. हा हे पण होतं, हे मोजलं स्टॉकमध्ये किती आहेत हे?
हा, ते मोजले. ते आता ती लिहून ठेवले ताई.
पण कलर वेगवेगळ्या नाही असतील तर.
हा, हे दोनच कलर आहेत.
हा का? ज्यांना ज्यांना अष्टलक्ष्मी फ्रेम हवी होती मागच्या लाईव्ह मध्ये तर आता उपलब्ध झालेली आहे बरं का. फक्त दोनच अवेलेबल आहेत, कारण विजिटला भरपूर ताई आले आणि त्यांनी सुद्धा आपल्याकडे खरेदी केलेली आहे. तर ज्या ज्या ताईंना बघा अष्टलक्ष्मी फ्रेम हवी आहे त्या त्या ताईंनी बघा दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे लवकरात लवकर. अक्षय तृतीयेनिमित्त सर्वांना बघा अखंड लक्ष्मी प्राप्ती कुंचन सेवा मी देणार आहे. त्या कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट आणि अनुभव बऱ्याचशाच ताईंना हवे आहेत आणि आलेले आहेत.
agarbatti पण लावली.
तर बघा ज्यांना अक्षय तृतीया स्पेशल कुंचन सेवा हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला घरपोच ऑनलाईन सुद्धा मिळेल आणि तुम्ही शॉपला सुद्धा येऊ शकता. शॉपला येणं शक्य आहे तर शॉपला येऊन हे बघा सकाळीच विधिवत आपण पूजा केलेली आहे, किंवा तुम्हाला ऑनलाईन सुद्धा घरपोच धनलक्ष्मी कुंचन सेवा मिळेल. ज्या ज्या ताईंना बघा सुंदर अशी बघा अष्टलक्ष्मी फ्रेम हवी आहे त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा आपल्याकडली अष्टलक्ष्मी फ्रेम व्यवसाय उद्योगामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं.
त्यांना द्या हातात द्या.
चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश, चोवीस कॅरेट सोन्याचं त्याच्यावरती पॉलिश सुद्धा आहे. ज्यांना ज्यांना ही अष्टलक्ष्मी फ्रेम हवी आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
काय?
क्वालिटी एक नंबर आहे अष्टलक्ष्मी फ्रेमची. ठेवून दे.
व्यापार वृद्धी यंत्र. आता बघा अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती खूप काही नाही, पण ज्या ताईंच्या आयुष्यामध्ये बघा घराचं स्वप्न पूर्ण होत नाहीये किंवा तुमचं कोणतंच काम होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी असतील, त्यांनी यंदाच्या वर्षीच्या बघा अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती कुंचन सेवा, अष्टलक्ष्मी दिवा लावा, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन तुम्ही न चुकता नक्की करा. तुम्हाला सुद्धा खूप चांगला रिझल्ट, अनुभव नक्की मिळेल. आप आपल्याकडलं बघा हे व्यापार वृद्धी यंत्र आहे, सुंदर आणि छान क्वालिटी.
चार्जिंगला
बघा आपल्याकडलं हे व्यापार वृद्धी यंत्र, ज्या ज्या ताईंना बघा हे व्यापार वृद्धी यंत्र हवं आहे त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. व्यापार वृद्धी यंत्र ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. व्यापाराच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. ह्याला व्यापार वृद्धी यंत्र असं म्हणतात. ज्या ज्या ताईंना हे व्यापार वृद्धी यंत्र हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. लाईक कमेंट हार्ट चालू ठेवा. लाईक कमेंट आणि हार्ट चालू ठेवा. लाईक कमेंट हार्ट कंटिन्यू चालू ठेवायचं आहे.
फोन कुठं आहे का? ए, फोन कुठं आहे?
फोन कशाला पाहिजे तुला?
मला नाही, त्याला पाहिजे होता.
फोन आणून दे. पाहिजे मला.
ज्या ज्या ताईंना बघा घ्यायचं आहे कुंचन सेवा आणि ज्या ज्या ताईंना पूजा साहित्य हवं आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे.
मग काय म्हणलं?
श्री स्वामी समर्थ आहे. सॉरी, मी सारखं सारखं हे करण्याबद्दल आज परत लाईव्ह का करत आहात? माझा मोबाईल आहे, माझ्याकडे पूजा साहित्य मिळतं, तर मी कधी लाईव्ह यावं हे तुम्हाला विचारायचं का? मगाशी पण तुम्हाला सांगितलेलं आहे ताई की तुम्ही खूप प्रश्न विचारता आणि ते प्रश्न व्हॅलिड नसतात. तर बघा जे तुम्हाला हवं त्यासाठी मेसेज तर तुम्ही करू शकता, पण तुमचे इतके प्रश्न असतात की समोरचा डिस्टर्ब होतो. त्यामुळे बघा तुमची आयडी रिपोर्ट आणि ब्लॉक करण्यात येईल. कारण बघा मी लाईव्ह का आले म्हणजे तुम्ही इतके प्रश्न मला लाईव्ह विचारता की त्याला काही लिमिटच नसतं.
दिवे देऊ का?
तर बघा नंदादीप हा आपल्याकडला सुंदर असं बघा नंदादीप अवेलेबल आहे. नंदादीप ज्यांना ज्यांना हा नंदादीप हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. ह्याला नंदादीप असं म्हणतात. तर स्वामींचं बघा आता पुण्यतिथी पण आहे आणि अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती भरपूरशी आपण पूजा साहित्याची खरेदी करतो. तर हा नंदादीप आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना बघा हा नंदादीप हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्याला नंदादीप असं म्हणतात. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ज्यांना ज्यांना हा नंदादीप हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज नक्की करा.
अखंड दिवा आता बघा अगदी तीन साईज आपल्याला अवेलेबल आहेत. हा सगळ्यात छोट्या साईजचा बघा अखंड दिवा, असं स्क्रू लिप्टन सुद्धा आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे बरं का आपल्याकडल्या अखंड दिव्याची. सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडे अखंड दिवा अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हा अखंड दिवा हवा आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. लाईक कमेंट हार्ट चालू ठेवा, लाईक कमेंट हार्ट चालू ठेवा. अखंड दिवा ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. काय करताय? मीडियम साईज हे बघा, मीडियम साईजचा सुद्धा आपल्याला अखंड दिवा उपलब्ध आहे. मीडियम साईजचा अखंड दिवा ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. मीडियम साईज मध्ये बघा सुंदर असा अखंड दिवा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना बघा मीडियम साईज मध्ये अखंड दिवा हवा आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. अखंड दिव्याची जी काही क्वालिटी आहे ती एक नंबर आहे बरं का. खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडे अखंड दिवा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना अखंड दिवा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा.
नाही.
त्याच बघू शकता सगळ्यात मोठ्या साईज, ह्याच्यामध्ये दोन क्वालिटी आहेत. हा एक आहे बरं का सुंदर असा बघा अखंड दिवा. ज्यांना ज्यांना हा अखंड दिवा हवा आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती भरपूर ताईंचं अखंड दिव्याचं बुकिंग सुद्धा आपल्याकडे आहे. तर कमेंट लाईक चालू ठेवा, कमेंट लाईक हार्ट चालू ठेवा, जेणेकरून तुम्ही लाईव्ह बघताय हे मला समजेल आणि लाईक कंटिन्यू करत राहा. सुंदर असं बघा अखंड दिवा ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. सारिका
काय विचारू?
शुभ लाभ, हा बघा शुभ लाभचा सुद्धा आपल्याला दिवा अवेलेबल आहे. शुभ लाभचा सुद्धा दिवा आपल्याला अवेलेबल आहे. हे बघा खूप सुंदर क्वालिटी बघा शुभ लाभ दिवा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटीची उत्तम आहे बरं का. तुम्हाला हा मार्केटमध्ये साडेतीन ते चार हजारापर्यंत हा दिवा मिळतो. आपल्याकडे सुंदर क्वालिटीचा दिवा उपलब्ध आहे. ज्या ताई लाईव्ह आहेत त्यांनी कमीत कमी कमेंट करा, लाईक हार्ट कमेंट चालू ठेवा. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे अखंड दिव्याची.
चालू ठेव म्हणजे दिसते.
काय घेऊ ताई?
श्रीयंत्र कुठे?
इकडे या साईडला ठेवले तुमच्या ताई, त्यांना घ्या ना तिकडे.
हे श्रीयंत्र नाही. कुबेर यंत्र सुंदर असं बघा कुबेर यंत्र. ज्या ज्या ताईला कुबेर यंत्र हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कुबेर यंत्र अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही कुबेर यंत्रावरती सुद्धा सेवा करू शकता. तर आपल्याला बघा हे कुबेर यंत्र अवेलेबल आहे. ज्यांना हे कुबेर यंत्र हवं आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा.
सुंदर असं बघा श्रीयंत्र. आता छोट्या मोठ्या दोन्ही साईज मध्ये श्रीयंत्र अवेलेबल आहे. छोट्या मोठ्या दोन्ही साईज मध्ये श्रीयंत्र अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हे श्रीयंत्र हवं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. दोन्ही साईज मध्ये अवेलेबल आहे
एवढं ओढणी का ती?
श्रीयंत्र. पितळेमध्ये बघा ह्याच्यापेक्षा मोठा साईज सुद्धा अवेलेबल आहे. हे सुद्धा श्रीयंत्र आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. हम्म. आता सगळ्यात मोठ्या साईजचं बघा अक्षय तृतीया निमित्त बघा श्रीयंत्राची आपण विधिवत सेवा केलेली आहे. अक्षय तृतीया स्पेशल आपल्याकडे हे श्रीयंत्र आहे. भरपूर ताईंनी हे श्रीयंत्र ऑर्डर केलेलं आहे. तर बघा कुंकुमार्चन करून अगदी तुम्हाला घरपोच विधिवत पूजा करून मिळणार आहे. सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र आणि छोट्या साईजचं दोन्ही साईज मध्ये बघा आपल्याला श्रीयंत्र अवेलेबल आहे. जे श्रीयंत्र हवं तसं लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. रुद्रयंत्र, महामृत्युंजय रुद्रयंत्र, हे बघा महामृत्युंजयचं रुद्रयंत्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर क्वालिटीचं बघा महामृत्युंजयचं रुद्रयंत्र आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर महामृत्युंजय रुद्रयंत्र, ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. निदान ते व्यवस्थित ठेवावं, इथं तुटलंय बघा खालचं.
ओढणी एकच आहे ना बाळकू?
हा
नाही आहेत ना.
आहेत का?
हा.
किती कुठे आहेत सांगा.
कुठे सांगा तिला. सगळ्यात मोठ्या साईजचं कुबेर यंत्र, सगळ्यात मोठ्या साईजचं सुंदर असं कुबेर यंत्र, ज्यांना ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. सगळ्यात मोठ्या साईजचं कुबेर यंत्र, ज्यांना ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, शिवस्वरूप स्वामी दीप आणि अशक्य शक्य करतील स्वामी. हा आपल्याकडे बघा स्वामी स्वरूप दीप, हे बघा हिच्या पाठीमागे श्रीयंत्र आहे सुंदर असं, स्वामी चरण पादुका आहेत, स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आहे. सुंदर असं बघा आपल्याकडला हा अखंड दिवा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडला हा अखंड दिवा अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर, ज्यांना ज्यांना हवा अखंड दिवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. बघा ह्याच्यामध्ये सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये नांदतात आणि खूप चांगल्या आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडला हा अखंड दीप आहे, स्वामी स्वरूप दीप असं ह्याला म्हटलं जातं. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. स्वामी स्वरूप दीप. लाईक हार्ट चालू ठेवा, लाईक आणि हार्ट दिसत नाहीये, कमेंट सुद्धा दिसत नाहीये, चालू ठेवा.
मंत्रा, हे बघा मंत्राचा धूपकप, लोभान मंत्राचा धूपकप खूप चांगल्या क्वालिटीचा आहे बरं का. मंत्रा लोभान धूपकप, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. बखूर, हे बघा बखूरचं सुद्धा आपल्याकडे धूपकप अवेलेबल आहे बखूरचा, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. गाईच्या शेणापासून बनलेला गोवे धूपकोन, गाईच्या शेणापासून बनलेला गोवे धूपकोन, ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा.
एकवीस
वेधा, हे बघा लोभांचा वेदा, लोभांचा वेदाचा सुद्धा धूपकप आपल्याला अवेलेबल आहे. ज्यांना हवा वेदाचा लोभान धूपकप त्यांनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा.
दाखव.
आता बघा अत्तरचं कलेक्शन बघूया. आपल्याकडलं जे अत्तर आहे ते ओरिजिनल आहे आणि याला ओरिजिनल सुगंध आहे. भरपूर ताईंनी आमच्याकडं अत्तर ऑर्डर केलेले आहेत. तर सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडला चंदनचा अत्तर सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. हिना, सुंदर असं बघा हिना अत्तर, हिना अत्तर सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्यांना हिना अत्तर हवा आहे त्यांनी मेसेज करा. स्वामींची पुण्यतिथी येते आणि सुंदर असं हिना अत्तर आपल्याकडे अवेलेबल आहे.
सॉरी हा.
मोगरा, मोगऱ्याचं बघा सुंदर असं मोगऱ्याचं अत्तर सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. मोगरा अत्तर ज्यांना ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. कस्तुरी, सुंदर असं बघा कस्तुरीचं अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कस्तुरी अत्तर हवं त्यांनी मेसेज करा. मारवा, सुंदर असं बघा मारव्याचं अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. मारवा, सुंदर असं मारव्याचं अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. केवडा, सुंदर असं बघा केवड्याचं अत्तर अवेलेबल आहे. भगवान विष्णूंना प्रिय असणारं केवडा अत्तर, ज्यांना ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. गुलाब, आता बघा आपल्याकडे जो बघा गावठी गुलाब मिळतो त्या गुलाबापासून गुलाबापासून बनलेली बघा आपल्याकडली ही धूपस्टिक आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. ज्यांना ज्यांना धूपस्टिक हवी आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आता बघा मोगरा, मोगरा गुलाबाचा हा धूपकोन भरपूर ताईंना आवडतोय आणि क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. ह्याला मोगऱ्याचा धूपकोन म्हणतात. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. मोगरा ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. मोगऱ्याची धूपस्टिक सुद्धा अवेलेबल आहे. मोगऱ्याची आपल्याकडे बघा धूपस्टिक सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना मोगऱ्याची धूपस्टिक हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. मोगरा धूपस्टिक. कस्तुरी, कस्तुरीची सुद्धा धूपस्टिक आपल्याकडे अवेलेबल आहे. कस्तुरी धूपस्टिक, ज्यांना कस्तुरीची धूपस्टिक हवी त्यांनी सुद्धा लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. परफ्यूम, परफ्यूमची सुद्धा सुंदर अशी धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. सुंदर असं बघा गुलाब, गुलाबाचं सुद्धा धूपस्टिक आपल्याकडे, गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअपला लवकरात लवकर मेसेज करा.
रात राणी, रात राणीचं सुद्धा आपल्याकडे धूपकोन अवेलेबल आहे. रात राणीचं सुद्धा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना रात राणीचं धूपकोन हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
चंदन
मोगरा, सुंदर असं बघा मोगरा सुद्धा धूपकोन अवेलेबल आहे. मोगरा धूपकोन, ज्यांना ज्यांना हा मोगराचा धूपकोन हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. केसर चंदन, हे बघा केसर चंदन धूपकोन, ज्यांना केसर चंदन धूपकोन हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. केसर चंदन धूपकोन ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. गोकुळ, सुंदर असं बघा गोकुळ सुद्धा धूपकोन आपल्याला अवेलेबल आहे. गोकुळ धूपकोन, ज्यांना ज्यांना हा गोकुळचा धूपकोन हवा त्यांनी मेसेज करा. दाखवलंय ना, दाखवलंय. केसर हिना, केसर हिना बघा धूपस्टिक, केसर हिना ज्यांना agarbatti आवडते आणि त्याच्यामध्ये बघा आपण धूपस्टिक सुद्धा घेतलेला आहे केसर हिना. रोजवूड, हे बघा सुंदर असं बघा रोजवूड, रोजवूडचं धूपस्टिक सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. चाफा, चाफ्या सुद्धा धूपस्टिक अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. नक्षत्रम केवडा, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. नक्षत्रम केवडा. सुंदर असं बघा यार्डली, यार्डलीचा धूपकोन. बस. तर जे जे पूजा साहित्य तुम्हाला लाईव्ह दाखवलं ते सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. अक्षय तृतीया स्पेशल कुंचन सेवा भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. अक्षय तृतीया स्पेशल सेवा, कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती, अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, व्यवसाय उद्योग चांगला चालण्यासाठी लवकरात लवकर धनलक्ष्मी कुंचन सेवा तुम्ही सुद्धा बुकिंग करा. विधिवत पूजा करून तुम्हाला घरपोच मिळेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.